Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Savalaj, taluka Tasgaon.
Tasgaon शहरातील सांगली नाका ते विटा नाका रस्त्याच्या डांबरीकरणास सुरुवात. तासगाव शहरातील सांगली नाका ते विटा नाका रस्त्याच्या डांबरीकरणास सुरुवात. तासगाव शहरातील सांगली नाका ते विटा नाका हा रस्ता गेल्या वर्षभरापासून खड्डेमय झाला होता. त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. शहरातील प्रमुख मार्गावर खड्डे असल्यानं प्रचंड वाहतूक कोंडी होत होती. या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करून डांबरीकरण करावं अशी वारंवार मागणी होत होती. वाहतुकीच्या व सुरक्षित प्रवासाच्या दृष्टीनं त्वरित रस्ता व्हावा अशी मागणी नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे व लोकप्रतिनिधींकडे केलेली होती. त्यानुसार डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या सांगली नाका ते विटा नाका दरम्यानच्या रस्त्याचं काम सुरू झालंय. या रस्त्यानं प्रवास करणाऱ्या वाहनधारकांची यामुळे सोय होणार आहे. त्यामुळं प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. तासगाव शहर जिल्ह्याच्या मध्यभागी असलेल्या तालुक्यांना जोडणारा हा रस्ता असल्यानं रस्ता डांबरीकरण हो- होणं गरजेचं होतं. सातत्यानं या रस्त्याबाबत नागरिकांकडून डांबरीकरणाची मागणी करण्यात येत होती. त्यानुसार सध्या या रस्त्यावर गेल्या चार दिवसांपासून साईड पट्ट्या खड्डे भरून डांबरीकरण काम सुरू झालंय. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.